माझे नाव वंशिका मिलिंद घरडे. पुस्तकाचे नाव आहे स्वर्गाची सहल आणि लेखिका आहे लिलावती भागवत. आणि ह्या पुस्तकातली मी आज गोष्ट वाचलेली आहे. कथेचे नाव आहे स्वर्गाची सहल. एका गावात माळी नावाचा एक माणूस राहत होता. त्या त्या माणसाला आपल्या घरच्या बागेवर फार प्रेम होते आणि तो दिवसभर बागेत कष्ट करायचा. एका दिवशी असाच कष्ट पूर्ण काम करून, आपलं काम पूर्ण करून झाडाची राखण करत बसलेला होता. तेव्हा त्याला कशाचा तरी आवाज आला. आवाज जिकडून येत आहे तिकडे माळीदादा निघाला. त्याला एक मोठा पांढरा शुभ्र हत्ती दिसला, पण तो काही साधासुधा नव्हता, एकदम मोठा हत्ती होता. तो माळीदादाच्या बागेतले फळं खात होता. माळीदादाला खूप राग आला, पण तो रागावला नाही. त्याला वाटलं आपल्याला काही करणार, म्हणून तो रागावला नाही. तो हत्ती दररोज यायचा आणि फळं खायचा. एका दिवशी त्याला समजलं, हा हत्ती काही साधासुधा नाही, बलकी स्वर्गावरचा आलेला आहे. म्हणून त्यानं काही म्हटलं नाही. एका दिवशी हत्तीची शेपटी पकडून हत्तीने त्याला स्वर्गावर नेले आणि स्वर्गावरची मोठमोठी भांडी आणली, वस्तू आणली आणि ते वस्तू त्याने घरी ठेवली. आणि एका दिवशी त्याला ही गोष्ट त्याच्या बायकोला सांगायची होती. त्याच्या बायकोचं नाव लक्ष्मी होतं. मग एका दिवशी त्यांनी ही गोष्ट त्याच्या बायकोला पूर्ण सांगितली आणि वचन दिलं की ही गोष्ट तू कोणालाही सांगणार नाही. मग लक्ष्मी म्हणाली, मी काही वेडी नाही, ही गोष्ट कोणालाही सांगणार. म्हणून तिने ही गोष्ट कोणालाही सांगितली नाही. पहिला दिवस झाला, लक्ष्मीला ही गोष्ट सांगायची होती. दुसरा बी दिवस झाला. तिसऱ्या दिवशी तिने ते ठरवलंच होतं, मी ही गोष्ट कोणाला तरी सांगणार. मग तिने तिच्या मैत्रिणीला ही गोष्ट पूर्ण सांगितली आणि तिच्या मैत्रिणीला बी म्हटलं, ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही. असं करू करू पूर्ण गावालाही ही गोष्ट माहीत पडलेली होती. म्हणून एका दिवशी असाच माळीदादा बागेत काम करताना सगळी गावातली लोकं त्याच्याकडे आली. त्याला म्हणाला, आम्हालाही स्वर्गावर ने, आम्हालाही मोठमोठी भांडी आणायची आहे. मग माळीदादाच्या इकडे काही उपाय नव्हता, म्हणून त्यांनी स्वर्गावर न्यायला हवं म्हटलं. मग स्वर्गावर त्यांनी नेलं. माणसांनी खूप मोठमोठी भांडी आणली. मग मोठमोठी भांडी आणल्यावर माणसांनी ही घरी ठेवली. मग आता माळीदादाला माहीत पडलं होतं की ही गोष्ट लक्ष्मीने पूर्ण गावात सांगितलेली आहे, म्हणून माळीदादा खूप रागावला. Thank you.